Welcome, Aaswad A Good Tasteमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आले आहे. फक्त अर्धा किलो साबुदाण्यापासून ढीगभर पळी पापड. आणि पाहू शकतात, अगदी दोनच सामग्रीत आपल्याला भन्नाट अशी टेस्ट आणि अशी मस्त पापड भेटणार आहे, जी की तुटणार नाही, फुटणार नाही आणि जसं तुम्ही पळीनं फिरवचाल अगदी तसाच शेवटपर्यंत आकार राहील. तर तळल्यानंतर हे पापड असे दिसतात आणि पाहू शकता की कुरकुरीत आणि खुसखुशीत झाले आहेत. तसंच अर्धा किलोचे ढीगभर अशा प्रकारचे पापड होतात. पाहू शकता, एकही पापड आपला तुटला नाही, चिरला नाही, अगर चुरा झाला नाही. तर अशा मस्त रेसिपीला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर वेळ न घालवता मस्त साध्या सोप्या पद्धतीनं रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो मोठा शाबू आहे. आता पाहू शकता, अशा प्रकारचा मोठा शाबू आहे. आता आपण ह्या वाटीनं मेजरमेंट करून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित आपल्याला पाण्याचं प्रमाण कळेल. तर आता आपण वाटीनं किती वाटी होते अर्धा किलो ती मोजून घेऊया. एक वाटी झालेला आहे. दोन, आणि तीन, तीन वाटी झालेला आहे. आणि थोडासा अशा प्रकारे 4 वाटीला थोडा कमी शाबू आहे. आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि भरपूर अशा पाण्यात आता हा शाबू आपल्याला रात्रभर भिजू घालायचा आहे. पाहू शकता, काठाला पाणी वरती दिसत आहे, भरपूर असं पाणी घातलेलं आहे मी. अशा कंडिशनमध्ये मी 12 तास म्हणजेच रात्रभर ठेवणार आहे. पाहू शकता, 12 तास झालेले आहेत. मस्त असा शाबू आपला फुलला गेलेला आहे. पहा किती दाणेदार फुलला गेला आहे. शाबू आता मी एक एक करून सुट्टा करते. पहा किती ह्याची साईज वाढली आहे. पूर्ण शाबू आता मी खुल्ला खुल्ला करून घेत आहे.
तर आपण हा एकंदर पूर्ण शाबू खुल्ला खुल्ला करून घ्यायचा आहे, जेणेकरून शिजते वेळेस गाठी गुटुळ्या होणार नाहीत आणि मस्त असा आपले पापड होतील. पहा किती सुंदर दाणेदार शाबू झालेला आहे. तर आता आपण ह्या वाटीने 4 वाटी शाबू भिजू घातला आहे. तर एका वाटीस 3 वाटी पाणी, तर 4 वाटीचे 12 वाटी पाणी आपण घेणार आहोत. गॅस सुरू केलेला आहे, एक पातेलं ठेवलेला आहे. 1, 2, 3. 4, 5, 6. 7, 8, 9. 10, 11 आणि 12. अशा प्रकारे एकंदर मी 12 वाटी पाणी घातलेलं आहे. अगदी ॲक्युरेट मेजरमेंट केलेलं आहे. तर 2 सपाट चमचे आपलं मीठ घालायचं आहे. उपवासाचं घालू शकता तुम्ही. 1 आणि 2. ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. 5-6 वाळल्या मिरच्या घेतल्या आहेत आणि त्याची मस्त अशी पेस्ट केलेली आहे वाळल्या मिरचीची, ती टाकून घ्यायची आहे आपल्याला. ह्या ठिकाणी हिरव्या मिरचीचाही यूज करू शकता तुम्ही. हे सारण हलवून घ्यायचं आहे आपल्याला मस्त असं. हिरव्या मिरचीचाही तुम्ही मस्त असा यूज करू शकता. मी वाळल्या मिरच्या मिक्सरमधून पेस्ट करून काढल्या आहेत. मस्त अशी पाण्याला उकळी आली आहे, मस्त उकळी आलेली आहे, पाहू शकता. आता शाबू आपल्याला त्यात घालायचा आहे. अगदी हळूहळू हळूहळू घालत आहे मी. गॅस लोच ठेवायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे पूर्ण शाबू मी घालून घेते. आता आपल्याला अजिबात पाणी टाकायची गरज नाही. फक्त लो गॅसवर आपल्याला 20 मिनटं अशाच कंडिशनमध्ये शिजू द्यायचं आहे.
तब्बल 20 मिनटं अशा प्रकारे झाकून ठेवते. पाहू शकता 5 मिनटं झाले आहेत. मस्त असं सारण आपलं शिजत आहे. आपल्याला एकदा दोनदा खालीवरी करून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली चिटकणार नाही. अशा प्रकारे पाहू शकता कसे दाणेदार आपले दाणे दिसत आहेत. पाहू शकता आपल्याला अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला बुडात पातळ वाटत असेल तर तुम्ही एखाद्या जाड बुडात असलेल्या पातेल्यात हे सारण शिजवायचं आहे आपल्याला, कारण हे अगोदरच सारण चिकट असतं, त्यामुळं पातेल्याला चिटकलं जातं. तर मला असं वाटायला लागले की थोडं थोडं सारण माझंही चिटकत आहे, त्यामुळं मी आता हे मोठं जर्मनचं पातेलं यूज करणार आहे. ह्या पातेल्यातलं सारण ह्याच्यात ओतून घेते. पाहू शकता किती मस्त सारण झालेलं आहे आणि अशा कंडिशनमध्ये चिटकले आहे. पाहू शकता पातळ पातेल्याच्या बुडात आपण सारण शिजवल्यानंतर अशा प्रकारे चिटकलं जातं, त्यामुळे कधीही जाड पातेल्यातच आपल्याला सारण शिजवून घ्यायचं आहे साबुदाण्याचं. पाहू शकता पातळ बुडाच्या आणि स्टीलच्या पातेल्यात अशा प्रकारे शाबू चिटकला जातो, शक्यतो पातळ बुडाच्या पातेल्यात. त्यामुळे मी पातेलं बदललं आहे आणि आता जर्मनचं पातेलं यूज करत आहे आणि जाड बुडाचं. पाहू शकता 15 मिनटं झालेले आहेत. मस्त अशी आपली रेसिपी होत आहे. सुंदर असा शाबू शिजला जात आहे. तर तुम्ही ह्या रेसिपीमध्ये एक तुम्हाला टिप्स मिळाली की पातळ बुडात पातेला असेल तर कसं चिटकला जातो शाबू, ही मी रेसिपीत तुम्हाला टिप्स दाखवलेली आहे प्रत्यक्षात. तर पाहू शकता किती सुंदर शाबू शिजला गेलेला आहे. आणखीन मी 5 मिनटं ठेवणार आहे. 15 मिनटं झालेले आहेत. पहा किती दाणेदार शिजला गेलेला आहे. 20 मिनटं झाले आहेत. पाहू शकता मस्त असं आपलं सारण शिजलं गेलेलं आहे. पहा किती परफेक्ट शिजलं गेलेलं आहे आणि मस्त असा शाबूही फुललेला आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता आता गॅस बंद करते मी.
चिवर आलेले आहे, पाहू शकता मस्त असं सारण झालेलं आहे परफेक्ट. तर चला पापड घालून घेऊया. मस्त असं मेन कापड हातरलं आहे आणि पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपण शाबूचे पापड्या घालून घेऊया. आता अगदी थोडं थोडं सारण घ्यायचं आहे आणि घालून घ्यायचं आहे. पाहू शकता किती सुंदर होतात, कारण आपलं परफेक्ट असं सारण शिजलं गेलेलं आहे. तुम्ही लहान मोठे तुमच्या मनावर करू शकता, अगदी सहज करता येतात. पहा किती दाणेदार शाबू शिजला गेलेला आहे. आता अशाच प्रकारे पूर्ण मी पापड घालून घेत आहे, पळीनंच घालून घेणार आहे. पहा किती सुंदर झालेले आहेत. अगदी घरातल्या लहान लेकरालाही 10-12 वर्षाच्या करता येतील असं परफेक्ट सारण झालेलं आहे. मस्त असं सारण झालेलं आहे. एकही पापडीचा आकार बदलत नाही किंवा बिघडत नाही. जसं तुम्ही घालचाल त्याप्रमाणे पापड होत आहेत. आता अशाच प्रकारे सगळे पळीनं मी एक एक करून सगळे पापड घालून घेत आहे. एकंदर आता मी पूर्ण पापड घालून घेतलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत. हे मी काही येल्लो मेन कपडावर घातले आहेत, काही ग्रीन मेन कपड्यावर मी पापड घातलेले आहेत. पाहू शकता किती सुंदर झालेले आहेत, भरपूर असे झालेले आहेत. अर्धा किलोचे भरपूर असे झालेले आहेत. अगदी दाणेदार आणि सुट्टे सुट्टे केले आहेत मी. एकही पापड आपलं वितळलं नाही किंवा पातळ असं सारण झालेलं नाही. अतिशय परफेक्ट असं हे सारण आहे. भरपूर असे पापड झालेले आहेत. आता हे पापड आपल्याला 2 दिवस कडक उन्हात वाळू द्यायचे आहेत. पाहू शकता वाळून आपल्या भरपूर अशा अर्धा किलोच्या पळी पापड झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर झाले आहेत. एकालाही तडा गेली नाही, चिरक गेली नाही किंवा आकार बदलला नाही. तुम्ही कोणतेही पापड घेऊन पहा, खूप सुंदर झालेले आहेत. अगदी एकही मोडली नाही. तर चला भरपूर असे झाले आहेत. आता आपण तळून पाहूया. सुरू केलेलं आहे, कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल आपल्याला कडक होऊ द्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण एक एक करून पापड सोडूया. पाहू शकता मस्त असं पहा किती सुंदर आपली तळली गेलेली आहे आणि किती पांढरी शुभ्र झालेली आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे सोडायचं आहे. एकदा तेल गरम झाल्यानंतर तुम्ही लो गॅसही करू शकता. पहा किती मोठी झालेली आहे आणि एकदम दाणेदार अशी आपली पापडी दिसत आहे. किती सुंदर झालेली आहे, किती आकर्षक दिसत आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते. पाहू शकता, खूप सुंदर अगदी साधी सोपी रेसिपी आहे. फक्त आपल्याला प्रमाण ॲक्युरेट घ्यायचं आहे. पहा किती छान झालेली आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आता तळते वेळेस मी गॅस कमी केलेला आहे, फक्त एकदाच तेल गरम केलेलं आहे. खूप सुंदर पापड्या होत्या आणि खूप मोठ्या होतात. पहा किती मोठी पापड झालेली आहे साबुदाण्याची आणि किती दाणेदार दिसत आहे. पहा किती आकर्षक दिसत आहे. तर अशाच प्रकारे आता मी पूर्ण पापड्या जेवढ्या लागतील तेवढ्या तळून घेते. पाहू शकता किती सुंदर तळून झाले आहेत आणि किती मस्त, फक्त आपण मिरचीची बारीक पेस्ट टाकलेली आहे. किती मस्त झाले आहेत आणि किती मोठे झालेले आहेत. अगदी खुसखुशीत भरपूर असे झालेले आहेत मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता भरपूर असे खुसखुशीत झालेले आहेत आणि टेस्टला तर अप्रतिम असे झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला एकदम ॲक्युरेट मेजरमेंट घेऊन पाण्याचं मी ही रेसिपी दाखवलेली आहे. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.